मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati आणि अनघा या दोघीही गप्पा मारत असतात. त्यावेळी आता Arundhati आपल्या मुलांबद्दल सगळं काही सांगत असते की लहानपणी कशाप्रकारे ईशा आणि अभि हे दोघेही Anirudha कडे जास्त असायचे आणि यश नेहमी माझा पदर धरून असायचा. त्यावेळी जानकीचा सुद्धा विषय निघतो की जानकी अजून खूप लहान आहे आणि आपले उमेदीचे दिवस आहेत, तर आपण काहीतरी करायला पाहिजे. आता अनघा म्हणू लागते, तुला सांगू का ताई, अगं जानकी लहान आहे ते ठीक आहे, परंतु मला ना सर्वात जास्त त्रास कोणाचा आहे माहीत आहे का? अभिचा आहे. कारण अभिचा त्रास सोडला ना तर मला दुसरा काहीच नाही आहे. त्यावेळी आता Arundhati म्हणते, हो बरोबर आहे, परंतु अभि असा लहानपणी नव्हता गं, खूप वेगळा होता. म्हणजे माझ्यावर सुद्धा त्याचा जीव आहे तेवढाच, पण Anirudha आंवर जास्त होता. अजून एक गोष्ट सांगू का, अगं अभि आजकाल असा का वागतो ना ते कळतच नाही आहे, परंतु तो बिथरला आहे जरा, त्याला सुधरवायची गरज आहे. तेव्हा अनघा म्हणते, किती काय करू मी त्याच्यासाठी, तूच सांग आता ताई. मग आता Arundhati म्हणते, हो बरोबर आहे. मग ती पुढे म्हणते, दादांचे पैसे त्याने घेतले, अजूनही दिले नाही. दादांना शब्द दिला होता ना त्याने की वेळेवर पैसे देईल म्हणून, अजून दिले नाहीयेत. मलाही कसंतरी वाटतं गं, कारण लहानपणी दादा माझा प्रत्येक हट्ट पुरवायचे आणि अजूनही ते मला काहीच कमी पडू देत नाही. पैसा अडका सगळं काही देतात, परंतु आपण पण घेण्याला लिमिट असतं ना. आता Arundhati म्हणते, बरोबर आहे, परंतु अभि देईल हळूहळू तुझे पैसे. तेव्हा अनघा म्हणते, त्यात शंकाच नाही, तो देईल, परंतु अभिने इथून पुढे जरा व्यवहार जपूनच करायला हवेत, कारण मी आणि अभि आम्ही दोघेच नाही आहोत ना, आता जानकीसुद्धा आहे, तिच्या भविष्याची काळजी आपण केलीच पाहिजे. तेव्हा अनघा देखील हसतच म्हणते, हो सगळं काही ठीक होईल याच आशेवर तर मी आहे. मग आता ताई तुझी उद्या ऑडिशन राऊंड आहे ना, उगीच मी तुझा टाइमपास करत बसले, तुझी सर्व तयारी झाली आहे का? तेव्हा Arundhati म्हणते की झाली आहे असंच म्हणायची, पण मला थोडी भीती वाटतीये. अगं एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये मी पहिल्यांदाच भाग घेणार आहे ना, त्यामुळे सगळं काही अगदी माझ्यासाठी नवीनच आहे. नंतर ती म्हणते, उद्या माझा काय निभाव लागणार आहे तेथे काय माहीत, मला जमेल की नाही. मग आता अगोदर डोक्यातले निगेटिव्ह विचार तू काढून टाक आणि कुणाकडे लक्ष द्यायचं नाही, तू तुझ्या रेसिपीवर फोकस करायचं, अनघा तिला म्हणते. पुढे आता अनघा विचारते, ताई आम्ही कॉम्पिटिशन बघायला आलं तर चालेल का? Arundhati म्हणते, मी तिथे गेले ना उद्या, मग विचारते हां त्यांना. आता या पहिल्या फेरीतून दुसऱ्या फेरीत गेले ना तर तुम्हाला कॉम्पिटिशन बघायला मिळेल, नाही तर काय. तेव्हा अनघा म्हणते, तू जाणारच आहे पुढच्या फेरीमध्ये ताई, मला माहीत आहे, माझा कॉन्फिडन्स आहे एवढा तुझ्यावर. पुढे विचारते, बरं तू काय बनवणार आहेस? मग आता Arundhati म्हणते, ते सिक्रेट आहे.
तेव्हा अनघा म्हणते, बापरे, लगेच सिक्रेट वगैरे. तेव्हा तू फोडणीचं वरण जरी बनवलं ना तरी तुझ्या हाताला चव आहे, जजेस खुश होतील असं अनघा म्हणते. तेव्हा छे ग, एवढी कसली माझ्या हाताला चव, Arundhati हसतच म्हणते. तेवढ्यातच कोणीतरी आता दार ठोठावतं म्हणून आता अनघा पुढे जाऊन दार उघडते. समोर Anirudha रागातच तेथे आलेला असतो. तेव्हा काय झालं बाबा असं ती आता विचारते. मग आता तो विचारतो, जानकी कुठे आहे? मग आता Anirudha ला Arundhati विचारते, काय एवढ्या मोठ्याने बोलायला काय झालं तुम्हाला, ओरडायला काय झालं? तेव्हा तो म्हणतो की जानकीच्या अंगात ताप आहे तरी तू तिला इकडे घेऊन आली आणि घरगुती उपाय करत बसली, तुला काही कळतं का त्यातलं? तेव्हा आता यश तेथे येतो आणि म्हणतो, बाबा तुम्ही आईला अजिबात बोलू नका हा, कारण तिने जानकीला शांत केलं आहे, आता ती झोपली आहे आणि तुम्ही उलट आईला बोलता का? तेव्हा तुझी आई काही डॉक्टर आहे का, तू तिची बाजू घेऊन बोलतो, तिला काही कळतं का? आणि जानकीला उद्या जर काही बरं वाईट झालं तर मग कोण जबाबदारी घेणार? तेव्हा अनघा म्हणते की जानकी आता बरी आहे बाबा, हवं तर आपण उद्या तिला डॉक्टर. आता Anirudha म्हणतो, ते तर मी करेनच गं अनघा, मी माझ्या नातीला घेऊन जाणारच आहे, परंतु मला तुझी ना कमाल वाटते. अगं तू तिला इथे घेऊन आलीस पण तुला माझ्याकडे नाही घेऊन यावंसं वाटलं तिला. तू आता इथे जानकीला घेऊन अजिबात एक मिनिटसुद्धा थांबायचं नाही, चल तिकडे. Arundhati आता रागातच विचारते की जानकी माझी कोणीच नाही आहे का? तेव्हा याचा विचार देशमुखांचं घर सोडण्याआधी करायला हवा होता असं Anirudha रागातच म्हणतो. आता तुझा आणि आमचा काहीही संबंध नाही आहे. तेव्हा तो अनघावर खूपच ओरडतो, आत्ताच्या आत्ता जानकीला आपल्या घरी घेऊन चल. आता तिचाही नाईलाज होतो म्हणून ती पटकन जानकीला घेते आणि Arundhati ला सांगून तेथून निघून जाते. आता असा तडकाफडकी Anirudha हा Arundhati ला बोलल्यामुळे आणि जानकीला घेऊन गेल्यामुळे खूपच वाईट वाटतं, म्हणूनच ती आता खूप रडत असते. तेव्हा यश म्हणतो, आई तू काळजी करू नकोस. तेव्हा ती म्हणते, मला काही कळत नाही का रे? अरे मी डॉक्टरांना अगोदर कॉल केला आणि त्यांनी जे सांगितलं तेच मी जानकीला औषध दिलं आणि मग ती बरी झाली. तेव्हा यश म्हणतो, आई तू त्यांचं बोलणं अजिबात मनावर घेऊ नकोस, बाबांना फक्त संधी हवी असते, ते दुसरा कुठला तरी राग तुझ्यावर काढतायत. अगं उद्या तुला कॉम्पिटिशनना फर्स्ट राऊंडसाठी जायचं आहे, त्यामुळे तू त्याचा विचार कर. मग आता Arundhati म्हणते, हो मी करतेच आहे बाळा त्याचा विचार. तेव्हा तू थोडा वेळ झोप आता असं यश म्हणतो. तेव्हा आता पार उजाडायची वेळ झाली, मी झोपत नाही, मी आता पटकन आवरून घेते असं आता Arundhati म्हणते. काही वेळानंतर आता पूर्णपणे उजाडतं. मग आता Arundhati पटकन आंघोळ करून देवासमोर जाऊन प्रार्थना करत असते की काहीही झालं तरी हे घर म्हणजे समृद्धी बंगला आम्हाला हवाच आहे, कारण आप्पांचा तो श्वास आहे. आई आप्पांचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी मी हे एवढं तर करूच शकते असं म्हणून Arundhati देवाकडे अगदी कळकळीची विनंती करते, प्रार्थना करते, कॉम्पिटिशनमध्ये मला यश दे देवा, समृद्धी म्हणजे आई आप्पांचा श्वास आहे असं म्हणून ती आपली प्रार्थना पूर्ण करते आणि मागे वळून पाहते तर तेथे यश, आरोही, अनघा आणि आप्पा हे सर्वजण मिळून आता तिला शुभेच्छा देण्यासाठी तेथे आलेले असतात. त्यांच्या हातात गुलाबाचं फूल असतं. त्यावेळी आता Arundhati ला त्या सर्वांना पाहून खूपच आनंद होतो. तेव्हा आई आज तुझी पहिली ऑडिशन राऊंड आहे म्हणून सर्वजण आम्ही तुला विश करायला आलो आहे असं म्हणून ते आता wish you all the best असं सर्वजण म्हणतात. तेव्हा Arundhati ला खूपच आनंद होतो. प्रत्येकाकडून ती गुलाबाचं फूल घेते. तिला खूप आनंद झालेला असतो. ती आता सर्वांना thank you असं म्हणते. आप्पा म्हणतात, हे बघ Arundhati, आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरी जा. असं समज की तुझी परीक्षा आहे, पण या विषयामध्ये तुझा हातखंड आहे, त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. तेव्हा ती हो असं म्हणते आणि आप्पांचा ती आता आशीर्वाद घेते. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, मागे फिरायचं नाही, पुढे पुढे जात राहायचं. Arundhati च्या डोळ्यात आता पाणी येतं. मग आता तू आज जिंकणारच आहे, पुढच्या फेरीसाठी पात्र होणार आहे असं यश आणि आरोही त्याचबरोबर अनघा हे तिघेही म्हणतात. त्यानंतर आप्पा आता Arundhati च्या हातावर दही साखर देतात. Arundhati चे डोळे आता पाणवलेले असतात. पुढे आता आप्पा तिला सूचना देत असतात की भाषेविषयी अजिबात न्यूनगंड मनात ठेवायचं नाही. एखादी गोष्ट जर नाही समजली ना बाळा, तर मग Mihir ला विचारायची. दुसरीकडे संजना आणि Anirudha हे दोघेही रूममध्ये असतात. तेव्हा आता Anirudha ला संजना विचारते, काय रे अजून तयार नाही झालास? मग आता तो विचारतो, कशाला तयार व्हायचं, कुठे जायचं आहे आपल्याला? मग आता ती म्हणते, अरे तू डोक्यावर पडलास का? मी तुला रात्री काय सांगितलं होतं की आपल्याला त्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा आहे. मग आता तो म्हणतो, तुला कुकिंगमधलं नाही जमत आणि मलाही जमत नाही, तिथे जाऊन उगीच आपण तोंडावर पडायचो. मग आता संजना त्याला म्हणू लागते, अरे तुला वेड लागलंय का? मी तुला काय सांगते ते तू फक्त ऐक ना. जर Arundhati ती कुकिंग कॉम्पिटिशन जिंकली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. म्हणजे ती आपल्या तोंडावर पैसे फेकेल आणि आपल्याला म्हणेल की जा हे घर सोडून. पण तुला समजतंय का, आपल्याला हे घर आणि जागा दोन्हीही हवं आहे. त्या प्राईज मनीपेक्षा जास्त अमाऊंट त्याची होणार आहे. तुला कळतंय का? तू इमोशनली आप्पा आणि कांचनला घोळात घे जरा आणि तसं त्यांना सांग तू एकदा. मग आता Anirudha म्हणतो, हे कसं शक्य आहे? तेव्हा ती म्हणते, केलं तर सगळं काही शक्य आहे. त्यावेळी आता Anirudha म्हणतो, Arundhati ने काय सांगितलं तुला माहीत आहे ना, ती पैसे आपल्या तोंडावर फेकणार म्हणून. मग आता संजना म्हणते, ते जाऊ देत, आपण कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहोत. हे बघ, भावंड काय करतात माहिती आहे का, ज्याला घर हवं असतं ना त्याला ते देऊन टाकतात, जर दुसऱ्याला गरज नसेल तर. मग आता Anirudha म्हणतो, असं होईल का? विशाखा अविनाश कधीच हक्कसोड करणार नाही. मग आता ती म्हणते, अरे करणार, तू बघतच राहा. त्यावेळी आता जे कुकिंग कॉम्पिटिशनचे ऑर्गनायझर आहेत ना, त्यांच्याशी माझी खूप ओळख आहे. मी त्यांना म्हटलं, जर तुम्ही आम्हाला जिंकण्यासाठी मदत केली तर प्राईज मनीमधला आम्ही काही हिस्सा तुम्हाला देऊन टाकू. त्यावेळी आता Anirudha म्हणतो, काय तुझ्या ओळखीचा आहे आणि तो तयार झाला या गोष्टीसाठी. मग आता ती म्हणते हो खरंच तयार झालाय असं म्हणून ती त्याला पटकन आवरायला सांगते. तर इकडे Arundhati ला विश करून सर्वजण घरी येतात तेव्हा कांचन विचारते काय रे आलात का Arundhati कडून? मग आता सर्वजण म्हणतात हो आलो आणि तिला विशसुद्धा केलं. आता अनघा म्हणते खरंच ताई ना कुकिंग कॉम्पिटिशन जिंकली पाहिजे, आपला हा समृद्धी बंगला तसाच राहील. हा आरोही म्हणते हो ना ताई एक रेस्टॉरंटसुद्धा ओपन करू शकते. तेव्हा यश म्हणतो अगं आई तर 5 स्टार हॉटेलची मेन शेफसुद्धा होऊ शकते, तुला माहिती आहे का? मग आता असं सर्वजण आपापल्या परीने Arundhati नक्की पुढे काय होणार आणि ही कुकिंग कॉम्पिटिशन जिंकल्यानंतर किती तिच्यामध्ये बदल होईल हे सांगत असतात. मग तेवढ्यातच तेथे आता Anirudha आणि संजना हे दोघेही बाहेर चाललेले असतात. तेव्हा यश आता लगेच त्या दोघांना टोमणा मारतो की खरंच आई जर ही कुकिंग कॉम्पिटिशन जिंकली ना तर मग खूप बरं होईल, म्हणजे कुणाच्या तरी तोंडात चपराक मिळेल. तेव्हा ते दोघेही थांबतात. मग आता यश पुढे बोलू लागतो, काहीही झालं तरी आई आज कुकिंग कॉम्पिटिशन जिंकणारच आहे, कारण यामध्ये तिचा हातखंडा आहे. तेव्हा आता संजना टाळ्या वाजवते आणि म्हणते यश तुला तुझ्या आईचं कौतुक आहे, ही गोष्ट खूप चांगली आहे, परंतु एखाद्या गोष्टीत कॉन्फिडंट आणि अति कॉन्फिडंट असणं खूप वेगळं असतं रे. तेव्हा मी माझ्या आईला चांगलं ओळखतो, तिच्यामध्ये किती कॅलिबर आहे हे तू सांगण्याची गरज नाही असं यश संजनाला तोंडावर पाडत म्हणतो. पुढे आता संजना म्हणते की तू तुझ्या आईची खूपच बाजू घेतो. मग आता यश म्हणतो घेणारच. त्यानंतर आता आपल्याला खूप उशीर होतोय असं म्हणून ती Anirudha ला घेऊन चाललेली असते. त्यावेळी आता कांचन त्यांना अडवत विचारते कुठे चालला आहात? मग आता Anirudha पटकन म्हणतो त्या कॉम्पिटिशनमध्ये असं म्हणून तो आता थांबतो. इकडे यशला क्लिक होतं काहीतरी गडबड आहे. मग आता त्या कॉम्पिटिशनमध्ये काय असं कांचन विचारते. ते संजना म्हणते आपल्या घरात नुसता कॉम्पिटिशनचा विषय काढून डोक्याला ताप झालाय, जरा बाहेरच्या वातावरणात फिरून येतो. मग आता Anirudha म्हणतो आई थोडं काम आहे ते सुद्धा करून येतो. तेव्हा आता Anirudha आणि संजनाला पुढे काय बोलावं कळतच नसतं, म्हणून संजना आता पटकन Anirudha ला म्हणते अरे आपण आपल्या शब्दात अडकू, चल इथून अगोदर असं म्हणून ती त्याला घेऊन जाते. तर यश विचारातच पडतो. पुढील भागामध्ये आता जे ऑर्गनायझर असतात ते Arundhati ला विचारतात तुम्ही कोणत्या 5 स्टार हॉटेलमध्ये शेफ म्हणून काम केले? Arundhati म्हणते गेली 40 वर्षे झाले मी स्वयंपाक बनवते, त्यामुळे मला असं स्वयंपाकाचं बाळकडू देण्यात आले, मी कोणत्याही 5 स्टार हॉटेलमध्ये काम केलेलं नाही. मग आता ती ऑर्गनायझर म्हणते म्हणजे तुम्ही पैशांसाठी इथे आला आहात. तर अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.